जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव इथे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर देखील आला होता. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व कंदूरचा राजा तसेच कळंबीचा शंभू व आदत किंग राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कळंबीचा शंभू आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर व कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये मथुर विरुद्ध कळंबीचा शंभू या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? या सेमी क्रमांक 8मध्ये मथुर की शंभू कोण मारेल बाजी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.